नमस्कार, मी कैलास Saykar या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, या व्हिडिओमधून पवित्र पोर्टल संदर्भात त्याचप्रमाणे सेल्फ सर्टिफाईड संदर्भात एक महत्त्वाची जी अपडेट आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय अपडेट आहे तर ही पाहण्यासाठी तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांना आपले जे सेल्फ सर्टिफाईड प्रमाणपत्र आहे तर ते अपडेट करायचं होतं, काही दुरुस्त्या करावायच्या होत्या, तर त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या विभागीय आयुक्त कार्यालयामधील ज्या पवित्र कक्षामध्ये जाऊन अर्ज केले होते आणि त्यांना जे त्यांचे लॉग इन आहे ते अनलॉक करून दिले होते. अनलॉक करून दिल्यानंतर पहा, विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांचे जे फॉर्म आहे ते सेल्फ सर्टिफाईड करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्या ठिकाणी त्यांचा जो OTP आहे तर तो त्या ठिकाणी मोबाईलवरती येत नव्हता. त्याच्यामुळे त्यांना जे फॉर्म आहे ते सेल्फ सर्टिफाईड करण्यामध्ये अडचणी येत होत्या. परंतु हा जो प्रॉब्लेम आहे तो सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे येत असल्यामुळे तो या ठिकाणी पहा आज 4:30 वाजल्यापासून सॉल्व्ह झालेला असून या ठिकाणी जो OTP आहे तर तो येत असून तुमचे जे फॉर्म आहे ते सेल्फ सर्टिफाईड होत आहेत. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांना त्यांचे जे फॉर्म आहे ते अजूनसुद्धा काही दुरुस्त करावायचे राहिले असेल, फॉर्मची प्रिंट घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी पहा 2 एप्रिलपर्यंत जी मुदत आहे ती वाढवण्यात आलेली आहे. आणि पहा, हा जो फॉर्म आहे तो तर पहा या ठिकाणी नॉन क्रिमिनल या ठिकाणी अपडेट केलेलं नव्हतं, परंतु या ठिकाणी पहा येस म्हणून अपडेट केलेलं आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी अपडेट आहेत. त्याचप्रमाणे पहा, हा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी नवीन याच्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी पहा सेल्फ सर्टिफाईडचा शिक्का आहे, त्याच्यानंतर पहा सहीसुद्धा या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर पहा TETची जी माहिती आहे ती या ठिकाणी भरवायची आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी सीटेट काही माहिती असेल, सीटेट दिली असेल त्याची माहिती आहे. त्याच्यानंतर पहा शैक्षणिक अर्हता तुम्हाला काही ॲड करायची असेल तर ती या ठिकाणी तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे, कारण पहा शैक्षणिक अर्हता खूप महत्त्वाची असणार आहे. त्याचप्रमाणे पहा तुमचा जो जातीचा प्रवर्ग आहे तर तोही या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे, कारण तुम्हाला ज्या जागा आहेत त्या दिसणार आहेत तर त्या जागा तुम्हाला या क्वालिफिकेशनवरून, त्याचप्रमाणे पहा तुमचा जातीचा प्रवर्ग कोणता आहे त्याच्यावरून दिसणार आहे. त्याच्यामुळे पहा याच्यामध्ये कोणतीही चूक या ठिकाणी असता कामा नये. त्याचप्रमाणे पहा काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विचारलं होतं की उत्तीर्ण महिना वर्ष कोणता असावा, तर पहा उत्तीर्ण महिना म्हणजे तुमची जी निकालाची तारीख असणार आहे तर ती या ठिकाणी पहा टाकायची आहे, परीक्षेचा महिना या ठिकाणी टाकायचा नाही. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी प्रिंट काढल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे नाव आहे ते या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर तारीख आहे पहा, आजच हा जो फॉर्म आहे तो सेल्फ सर्टिफाईड केलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा सही करून हा जो फॉर्म आहे तुमच्याजवळ ठेवायचा आहे. ही जी प्रोसेस आहे पहा खूप महत्त्वाची असणार आहे, कारण पसंतीक्रम देण्याच्या आधी तुमची ही संपूर्ण प्रोसेस आहे तर ती झालेली असणं आवश्यक असणार आहे आणि तुमच्याकडे हा सेल्फ सर्टिफाईड फॉर्म असणं आवश्यक असणार आहे. तर पहा, जर तुमचे काही अपडेट राहिले असतील, काही दुरुस्त्या करायच्या असतील तर 2 तारखेच्या आतमध्ये या ज्या दुरुस्त्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत. तर सेल्फ सर्टिफाईड जो फॉर्म आहे त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.